नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? मी पण मस्त आहे. आज आपण बनवूया मस्तपैकी टोमॅटोची भाजी. कधी कधी काय होतं माहिती का, बाजारातून आणलेल्या सर्व भाज्या संपतात. अशा वेळी भाजीला काय बनावं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. मग अशा वेळी माझ्या पद्धतीने मस्तपैकी टोमॅटोची गोड तिखट आंबट अशी चटणी बनवूया. आता काय करायचं माहिती का, त्याच्यासाठी 5 ते 6 टोमॅटो, म्हणजे तुम्हाला जेवढे आवश्यक आहेत, जेवढी भाजी बनवायची आहे तेवढे टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घ्या आणि एक कढई गॅसवर ठेवा. कढईमध्ये तेल टाका, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी चांगली तडतडेपर्यंत भाजून द्या. नंतर काय करायचं, लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हेही चांगलं परतून घेऊ. आता हे चांगलं परतायला लागलं की ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मी रोज नवनवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते, पण अजूनही माझ्या चॅनलला जर subscribe केले नसेल तर प्लीज subscribe करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता कांदा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता चांगलं लालसर व्हायला लागलं की ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला आणि घाटी मसाला 1 चमचा टाकायचा आहे. आता गरम मसाला कोणता यूज करायचा, तर कोणताही गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. मी इथे घरकुल मसाला यूज केलेला आहे. आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे चांगलं भाजून घेतलं की ह्याच्यामध्ये आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो होतं ते टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटोच्या एकदम बारीक फोडी केल्या तरी चालतील आणि अशा मोठ्या मोठ्या केल्या तरी चालतील, पण अशा मोठ्या मोठ्या खायला खूप छान लागतात म्हणून मी मोठ्या मोठ्याच फोडी केलेल्या आहेत. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही करू शकता. आता ह्यालाही आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटोच्या भाजीमध्ये थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की थोडीशी आपण ह्याच्यामध्ये साखरही टाकायची आहे, जेणेकरून टोमॅटोच्या भाजीला चांगली चव लागेल. थोडंसं पाणीही टाकायचं आहे आणि भाजी चांगली शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाजी दिसतीये. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आणि हो, भाजी चांगली शिजली की ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ही भाजी तुम्ही चपाती नाही तर भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते ही भाजी. तर बघू शकता साधारण 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता भाजी चांगली मिक्स करू आणि गरमागरम खायला घेऊ. धन्यवाद.